अ, हे आहेत T H Patil sir. Sir, तुम्ही आम्हाला मांजर्डे येथे शिकवण्यासाठी होता.
हं. करा की वसंतराव पाटील विद्यामंदिर मांजर्डे.
वस हां, वसंतराव पाटील उद्यान मांजर्डे येथे शिकवण्यासाठी होता.
हं. हं.
तुम्ही आम्हाला जीवशास्त्र शिकवायचा.
हं.
अ, आमची जी बॅच आहे ती एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी पाचवी ते ब्याण्णव मार्चपर्यंत दहावीला आम्ही होतो.
हं. हं.
तर मांजर्ड्यामध्ये होता तेव्हा तुम्ही आम्हाला इतक्या पद चांगल्या पद्धतीने शिकवलं की आम्ही पण ते चांगल्या पद्धतीनं शिकलो.
हं. हं.
बरीचशी जी आमची मुलं आहेत ती आता चांगल्या चांगल्या पदावरती पण आहेत, चांगली झालेली आहेत.
हं.
आणि तुम्ही जे चांगल्या पद्धतीनं आम्हाला शिकवलं त्याचा आम्हाला आम्हाला पण आता प्रत्यक्षात फायदा झालेला आहे.
हं.
तुमची जी शिकवण्याची पद्धत होती त्या काळामध्ये आणि तुम्ही तुमच्यावर तुमचे जे सहकारी होते, स्टाफ्स वगैरे सर्व, ते एकदम अप्रतिमच होते.
हं. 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 हं.
तर आता आम्ही पण एक ग्रुप बनवलेला आहे आणि आमचे पण मित्र आहेत.
हं.
तर त्या मित्रांना एक दोन चार वाक्य तुम्ही सांगा.
सर्व विद्यार्थ्यांना अगोदर नमस्कार. आता तुम्ही मोठे झाले आहात, वेगळ्या पदावर काम करत आहात, पण गेट टुगेदरच्या निमित्ताने एकत्र या, एकमेकांच्या काही अडचणी असतील तरी त्या जाणून घ्या आणि एकमेकांना मदत करण्याचा प्रयत्न करा या निमित्तानं, आणि सगळ्यांनी त्यामध्ये सामील व्हा.
आणि सर, जो नव्वदचा काळ होता ना आणि तुमचं जे मन लावून शिकवणे होतं ते आम्हाला खूप आवडायचं.
हं. हं. हं.
खूप म्हणजे खूप आवडायचं. आणि अ, आम्ही शिक्षकांना पण त्यावेळची मुलं काहीतरी असं हे पण ठेवायचे, काहीतरी नाव वगैरे पण ठेवायचे असं.
हं.
मग तुमचं नाव होतं T.H.Patil सर, बरोबर?
हं.
आणि तेव्हा एक निरमा वॉशिंग पावडरची एक ॲड पण आली होती.
<chuckles>
आली होती की नाही? तर मुलं असं तुम्हाला टीचिंग पावडर सर म्हणायचे <laughs> असं.
हं.
पण ते काय विनोदाचा भाग झाला.
हं.
पण शिक्षण वगैरे तुमचं एकदमच बेस्ट होतं.
हं.
आणि
नवीन लागलेले होते सर.
हां?
आणि सर तुम्ही म, सुरुवात तुमची कुठे झाली?
सुरुवात मी आता स्वामी विवेकानंद नाही, पुणे जिल्ह्यात वडगाव असायला,
हं.
तिथून.
तिथनं मांजर्डे
हं.
हं.
एकोणीसशे त्र्याऐंशी ते दोन हजार सोळा
हं.
हं.
एवढा काळ मांजर्डे, मध्ये एक चार वर्ष कोकणात राहिले बाहेर झालो.
बाहेर.
आता सगळ्या सत्तावीस वर्ष मांजर्डे.
मांजर्डेमध्ये बरेचसे तुम्ही मांजर्डेमध्ये काम केलेलं आहे, बरेचसे पिढ्या तिथं घडवलेले आहेत.
होय. होय.
आणि आम्हाला तुम्हाला भेटावं असं खूप वाटत होतं आणि आज आम्हाला तुम्हाला भेटायला आलेलं आहे.
हं. हं.
आम्हाला खरंच आनंद झाला आहे तुम्हाला भेटल्यानंतर, अ, तुमच्याशी गप्पा मारल्यानंतर, चर्चा केल्यानंतर.
हं. हं.
आणि सरांना तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आभारी.